आणखी एक महत्त्वाची बातमी, GBS आजारानं चिंता वाढवली आहे. पुण्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये एक रुग्ण दगावलाय. पिंपरी चिंचवडमध्ये जीबीएसचे तेरा संशयित रुग्ण एकूण होते, त्यापैकी पाच रुग्ण बरे झाले तर एकाचा मृत्यू झालाय. पालिकेच्या आरोग्य विभागाकडून या संदर्भातलं सर्वेक्षण सुरू आहे. दरम्यान पुण्यामध्ये तिसऱ्या GBS बाधित रुग्णाचा मृत्यू झालाय. नांदेडमधल्या साठ वर्षीय ज्येष्ठ नागरिकाचा हा मृत्यू आहे. मागच्या पंधरा दिवसांपासून ससून रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. पुण्यातला तिसरा आणि राज्यातला हा चौथा GBS मुळे झालेला मृत्यू आहे. जीबीएसची बातमी जळगावमधून. जळगावमध्ये सुद्धा जीबीएसचा पहिला रुग्ण आढळलाय. रुग्णावर उपचार सुरू आहेत. आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसादांनी या संदर्भात तातडीची बैठक देखील घेतली आहे.